kolhapur आत दंगली भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असा गंभीर आरोप congress आमदार सतेज पाटलांनी केला आहे. गेल्या सहा महिन्यांपासून काही लोकांकडून असे प्रयत्न केले जात आहेत असंही वक्तव्य satejpatil यांनी केलंय.
kolhapurमध्ये सातत्यानं शांतता बिघडावी हा प्रयत्न गेले सहा महिने काही घटक करतात. आत्तासुद्धा loksabha झाल्या झाल्यावर हे वाक्य कसं येतं, loksabha झाल्या झाल्यावर ही व्यक्ती कशी येते आणि या पद्धतीचा वाक्यप्रचार कशी करते. मला वाटतं तर सगळ्यांनीच जिथं जिथं कार्यक्रम होतात तिथं तिथं कार्यक्रम घेणारी लोकं हे कशा पद्धतीने बोलणार आहेत याची चाचपणी करणं आता गरजेचं आहे. कारण नसताना जी संस्थेमध्ये जागा मिळते त्या संस्थेला देखील अडचणीला सामोरा त्या ठिकाणी जावं लागतं, बोलणारा बोलून त्या ठिकाणी जातोय. आणि म्हणून मला वाटतंय kolhapur हे, अ, या सगळ्या बाबतीत, अ, केंद्रित करण्याचा प्रयत्न मागच्या वेळी देखील दंगलीच्या बाबतीत झाला. आत्तासुद्धा विधानसभेपर्यंत अशा काही गोष्टी सातत्यानं घडवल्या जातात का याचा पोलीस प्रशासनानं विचार केला पाहिजे आणि चौकशी केली पाहिजे.